राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
ते मात्रा दे.
आम्ही बरं आहे. पाऊस तर काही उघडल्याने झाला या. पावसाचं काही नामनिशाणच नाही आमच्या इकडं. आपाची इथे येऊन बसलो या, घरात बी उकडतंय, गरम होतं या. जरा म्हणलं आपा संग गप्पा हाणाव्या दोन चार, म्हणून आलोय आपाकडं.
ओ ओला का ना आ.
तर बघा, तुमची ना आपाची भेट घडवून देतो.
हो ओ.
आपा कुठं गेलत, कुठं आले ते?
हे.
आपा कुठं गेलता हो?
काना दे असा.
कुठं नाही हो.
हा?
वरक मात्रा हे.
कामाला गेलता होय आपा?
कुठल्या कामाला?
होय.
आहे.
होय, म्हातारी तर सकाळी म्हणली कामाला चाललाय, लय दिसत ना.
ही ह्या.
नाही बाबा.
होय.
कामाला जाते का काय?
री जो ऐ, ब, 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 ब.
मग आहे.
गावात काढलं मागडलं.
होय, मग आहे, घरचंच काम चालू आहे काय?
हो का आपलं हे
हा.
मग काय, सकाळी मला म्हणली होती सीताराने कापड बदल येते, कामाला चाललाय.
हा, तर.
आईला म्हणलं काय भानगड झाली, म्हातारी वैतगली या.
ज ज झ ज ज ज. बरोबर.
मग काय दुखायला लागले यार?
काय नाही बाबा.
शांभू.
आपण बसलोय म्हणून आल्या तो आपा.
होय, असं आहे काय?
हं,
आपा आले तर घरामागचं गवात, घरामागचंच काढलंय ना?
हं.
घराच्या मागचं गवात ही उपटलंय आपण आणि आले ते आता बसले ते दमून भागून.
तो तो
का तर पोरं बी आली बाहेर, आम्ही बी आलो इकडं, त्याच्यामुळं आपाला करमणूक झाल्यामुळं आपा इकडं आलं. वहिनीचं बी काम चालू आहे इकडं.
मग काय तर काय कर म्हणाय शेंगा फोडा म्हणलं.
वहिनी काय करताय हो? अरे बापरे, आज तुम्हाला आईने नेलं नाही काय रानात?
हा हा
नग बाया म्हणलं.
ठेव का व?
काय मला कांदा लावायला येत तो.
होय.
मग काय तर.
मात्रा मे.
वहिनी जात होत्या कामाला आई संग रानात, कांदा लावाय का उपटायला?
वेलांटी थी.
तो का खुरपायला.
खुरपाय जात होता काय?
मग काय तर.
<laughs> बर बर बर.
मला कांदा लावायला पण येत नाही तर.
पण दुखणं गेलत का नाही तुमचं गेल्यापासून?
वहिनीचं काय कांदा लावा येत नाही, खुरपा येत नाही.
तेव्हा का आपा काय म्हणतात? आपा काय म्हणताय हो?
हा.
हा, येत आहे का नाही वहिनीला?
सांगितलं होतं मी. ह्या किती बघ कसं लिहिलंय.
<laughs> खुरपा येत नाही म्हणते ते आपा. येत नाही वहिनी तुम्हाला?
कुठलं येत आहे.
पण बरं वाटतं का नाही पण रानात गेल्यावर?
शिकायचं आपा संग जाऊन. मग लय भारी वाटतंय.
आहे का नाही?
पण संध्याकाळनं दुखतंय घरी आल्यावर.
होय.
हा.
मेथी झाल्यावर एक मात्रा
बघा,
संध्याकाळनं गोळी खाऊन झोप.
कुठे गेलता हो कामाला?
कामाला काय मला गावाचं नाव माहिती नाही बरं का.
पडसाळीला गेलताय?
माहिती नाही गावाचं नाव.
हा, पडसाळ्यात गेलता ना?
हा.
कांदा लावाय गेलती ती, कांद्याचं
हा,
पडसळीला.
गावाचं नाव माहिती नाही तिला.
गेलता. मी जायचो तिकडं कामाला, तुम्ही गेलता ना तिथं?
हा हा हा.
बघा मंडळी, मी
बाया म्हणत होत्या बाहुले पळायचा.
बघा ऐका, मी सुद्धा कामाला जातो कांड काटायला.
भाऊसारखं काय काम करणार?
भाऊ बायांना ऐकत नव्हतं म्हणायचं.
भाऊसारखं
एक मात्र चालू आहे ना.
बघा आपण म्हणते तर भाऊ सारखं काय काम येत आहे तुम्हाला,
परत मात्र पे
करावं लागतंय वहिनी.
भाऊच रक्त सळसळ करतय.
काय करायचं वहिनी? हा तुम्ही काय म्हातारा झाला काय, रक्त माझं जळजळ करतंय.
हा,
काम
आमचं रक्त सळसळ करत नाही.
काय लिहिलंय?
केल्याशिवाय वहिनी चांगले दिवस बघायला मिळत नाही तर बघा काम करावं लागतंय.
मग काय तर.
हा लय मंडळी मी पण कांदा उपडलं, कांदा चिरलं, बायासोबत कामाला जातो मी आई संग.
लिहिलं
हा कांदा सुद्धा लावा येत होतो मला, म्हणजे येते ते अजून काही काम मिसरत नसतं माणसाचं.
पेढा. परत मात्र पे
होय, येत का?
मग
शिकवा की मला.
अरे ते तसंच
<laughs>
आ
लिहिलं इथं.
लाव की एखाद दिवशी.
लावू इथं ऊसात.
तर वेळेला टिचकी
ऊस झाल्यावर आता येत नसते तर ऊसात लय कोंडी झाली त्याला, मोकळं रान लागतंय कांद्याला.
त त त
ऊस मोठा झालाय आपला आता.
मग काय,
पूजा काय करते का तिकडं?
पेटी.
होय गुलाबाची कठीण करते.
फवर एक मात्रा फे टा नाही हा बरोबर.
चांगल्या कळ्या नको काढू हो,
मात्रा पे
नाही तर हानशील कळ्या.
फरक मात्रा फे
लय फुलं लागते त्याला.
टाला का नटा.
फुलं लई लागते ती. हा ती मोठं झाले त्याच्यामुळे पूजा लागली त्याची कठीण करायला.
मग काय.
तर वहिनी तिकडं आम्ही जायचो कामाला,
हम्म.
बोरक मात्रा बे
तेव्हा कधी कधी आम्हाला टमटम असायचं नसायचं, आम्ही चालत जायचो तेवढ्याला.
होय, आम्ही जातो बाबा टमटम मध्ये,
हो हा आम्ही चालत जायचो वहिनी तिकडं.
गाणे फिने ऐकत.
बे
अगं हवाय तुमची.
बेटा लिहितो का बेडूक लिहितो?
पुढं जायचो की सगळ्या आधी आपला मोरचं कांदा उपटायचो, बका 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 उपटायचो की ढिगारा लावायचो सुरू.
बे तला का नटा लिह. तला का नटा
लावायला होय.
आहा काटायला, कांदा काटायला.
आपण चालू
जायचं कांदा काटायला आता.
आता नाही की वहिनी, आता जाणं जाऊन जमत नाही की.
मी जाणार आहे की.
होय
मग काय तर, काय करायचं घरी
जात जावा.
वर लिहायला
बसून?
हा
लावते मला.
काय एक तर दुखणं वर्ष झालं माझ्या मागचं जायना.
हाय पण बाहेर गेलं की बरं वाटतंय का नाही जरा?
हा.
हा मग जरा घर सोडायचं, कामधंदा करायचा, खसकाटवून घाम येऊ द्यायचा अंगाला, उन्हात बसायचं.
वा, उन्हात
किती ते किती?
हा उन्हात तळल्याशिवाय दुखणं जात नाही माणसाचं, रोग जात नाही. तर कसं म्हणते
आपा कुठे गेलं?
ते ब्रह्मकमळाचे बी कट तू नको लावा, जाऊ नको तिकडं.
अव टोपी पडली म्हणते.
आपाची होय
धुनच काढला नाही त्यांनी अजून तर.
ए थांब ए थांब थांब थांब. हा तू तसले लिहितो का?
भाऊ तुम्हाला घरात येळ कसं जातोय हो?
कुठं वहिनी मी आज घरी आहे यावं
पहिल्या नंबरला लिह. त्याच्या खाली
हा,
दमल्याने झालो 2 तास आज घरात पिक्चर बघत बसलो होतो कवाच्या काळात ना कोणल्या.
कालच्या धरणं घरात अहो, मी मगाच म्हणलं यांना,
नाही नाही काल गिराण होतं काल, त्याच्यामुळं काल घरीच होतो मी गिराण असल्यामुळं. आणि आज 2 तास घरात बांधल्याने झालं मला.
बया म्हणलं यांना घर लावून दम कसा निघतोय, आम्हाला बाहेरची माणसं दिसते ते तरी कर्मा नाही.
<laughs> काय नसतं वहिनी कर्मासाठी बघा,
ए
मग
काय असते कर्मापाशी
घरात येळ कसा जातोय यांना?
जायला काय लागतं वहिनी, काय नाही लागत बघा. कर्माचे आपल्याला काय भानगड नसते बघा. कुठे बी डागळात माती ढेकळात कुठे बी टाका,
ती तुम्ही ताटून जाण्या जाता म्हणून तुम्हाला काय वाटत नाही, रोज हिंडाय जाता म्हणून.
हा, पण घरी बसणाऱ्याला काटून जाते ती घरात बसून. पोरांचं चालू आहे तिकडं अभ्यास करायला. यसला काय अजून त्याचा अभ्यास आला नाही, ऑनलाईन अभ्यास येतोय. आणि दर्शनला आलाय.
जी लय लेट लेट अभ्यास करायला लागतो का नाही, त्यांनाच उशिरा येतोय.
त्यांना हुशार येतोय अभ्यास. हो, त्यांना लवकर येतोय.
आणि जे चाटा चाटा करते का नाही त्यांना लवकर येतोय.
आता दर्शनला लय हात चालाय घ्याय, ती बघूच तर अभ्यास कंप्लीट करतो.
आता याला
काहीतरी शाळेत मी 4-5 पेज लिहिली होती, ती पण शाळा सुटायच्या आधी.
म्हणून म्हणून अभ्यास आला नाही काय की तुला अजून?
हा
आ
पूजा, हो
पूजा गेली घरी.
गेले, झालं गुलाब कट करायचं.
आता तुम्ही करा किती कट.
दादा मम्मीला हाक मार रे.
मम्मी मम्मी
गेल्या मॅडम घरी, बाहेर आलत्या.
मम्मी
काय करत आमच्या मॅडमला तर बाहेर काय चाललंय तेच माहित नसते.
हा हा, कसं जाते तर घरात ये जातोय काय की बाबा,
कवा दोन दोन तीन तीन दिवस घरातनं बाहेर निघत नाही बिचारी कधी कधी.
कसं जात ये काय माहिती. आम्ही तर विचार करतो बाहेर.
काय नाही ग, बसते आपली निवांत झोपलेली असते.
मोबाईल दोन दोन नवऱ्याने मोबाईल घेऊन दिल्यावर काय हा
हा करमणूक उकडायची भानगड नाही आहे का ना?
मग अजून ते तिसरं 40,000चं आणून ठेवलंय घरात,
हा
मग कस काय करपायचं नाही घरात?
करमाय काय लागत नाही वहिनी, पण जसं बाहेरची हवा आहे ना अशी घरात हवा नसते बघा, आहे का ना?
मग जरा बाहेर यावं,
बाहेर आलं म्हणजे कसं वातावरण कसं आहे, फ्रेश वाटतं, आहे का नाही?
फ्रेश वाटत जरा. घरात वाटत का फ्रेश?
बघा की तुम्ही इतके दिवस घरात बेडवर बसून राहत होता, दुखणं गेलं का तुमचं तवा?
हा हा हा,
हा, जेव्हा घर सोडलं, बेड सोडला तेव्हा दुखणं बरं वाटायला लागलं.
तेव्हा जरा बरं वाटायला लागलंय, पण आदन मधनं असतंय.
हा परी नाचते बघा ते जोरात होऊ दे येते. हा
आली बघा मम्मी मागे.
आली का? बर बर बर. आपाची आंघोळ चालली काय तिकडं?
4 0
धोतर नेसत आपा, ते कामाचा ड्रेस काढलाय.
होय, आपा धोतर घालायला लागले, काढलाय काय?
हा
सकाळी चालू होती चर्चा, आपा उघडच बसलो होतो इथं. म्हणलं काय भानगड आहे तिथं, आणि म्हणली कामाला चाललाय आज लय दिसत ना.
विचार करत असताना आपा जाऊ का नको, कपडे घालू का नको कामाची.
हा
कंबर. अरे हे काय चाललंय
आले बघा मॅडम आमच्या.
असं कसं?
आओ का हो,
अरे बाबा,
काय चाललंय?
यहाँ पर देख कैसा है.
काय नाही, बरं चाललंय या.
मग मग हाय, मग हाय. झालं जेवण फिवण
झालं की सकाळीच.
सकाळी?
आता कशाला जेवण?
आणि मगाच
मगच नाही बाय, दुपार नाही करत जेवण.
मग बालुशाही खाल्ली.
बालुशा नाही, मैसूर पाक खाल्ला आपण.
मग बर्फी खाल्ली.
झाली बघा आपाची आंघोळ.
झाली का?
झाली.
मग हाय. मग
जाऊ की शेंगा आणा फोडा फिडायला आपल्याला बी.
शेंगा पुढते पुढशील,
मग मग कालच म्हणले होते शेंगा फोडायचं, काय म्हणला मला तुम्ही?
पण मला गुतवू नको तुझी तर फोडायच्या नादी लावून फोडायला होती मला.
का मग काय आता बसल्यापेक्षा करमत कमी नाही.
नाही नाही बसलो नाही मी, बघ चावड्यावर आहे मी, खाली नाही.
मग खाली तर बसला की कसा तरी टाइम
काय निम्या फोडायच्या तुम्ही निम्या तिने.
नाही नाही मी चाललोय आता,
हा झालं काय?
लांब चाललोय मी आता, लांब जाणार आहे पटांगणात.
लांब तरी कुठं?
बाटली घेऊन मग काय
नाही हो वहिनी, बाटलीचं काय सारखंच बिहा घालताय, सारखं बाटली घेऊन लावते त्या मला वहिनी.
बाटली घेऊन जाता म्हणून म्हणते व.
अहो ती वहिनी फिरायला गेल्यावर रनिंगला गेलं का ताण लागून म्हणते बाटली घेतलेली असते सोबत, कळलं का? आता तुम्ही त्याचा गैरसमज करून घेताय, तो तुमचा प्रश्न आहे.
चांगलंय की राव.
खरं जायचं का सांगा?
आ कस करू?
खरं जाणार आहे. राहू द्या की फोडू शेंगा, संपल्या तर शेंगदाणे.
होय
मग परत अर्जंट लागलं म्हणजे आणावं लागतं दुकानात चालतं.
हाय तर किलोभर शेंगा आहे तर फोडलेल्या भाजलेल्या घरात अजून, उगं फोडून खोमाट व्हायचं तसं.
मग काय वाटोळ होत आहे का शेंगदाणे?
जोग्या
लय तिला हातवळाय वहिनी, लय फुडती शेंगा मैदाळ्या, मला हात सुद्धा लावू द्यायची नाही ती, माहिती आहे का?
बर बर, लावू देते, लावू देते हात. आता लावू देते.
देव का हात लावू देत नाही म्हणते.
आता तुमच्याकडेच आहे त्या, आणा.
नाही नाही मी कसा फोडील तसा
तुमचा हात लागल्याशिवाय तर शेंगा उरकायच्या नाही त्या.
बर बाया राहू द्या, जावा आण.
देऊ काय ना शेंगा तुला?
काय
ए दादा ती शेंगाचं ठिकाण रे बाहेरचं
आपा बसल्या तर महाग आपाला दावा थोडं.
आण दादा.
आपल्याला हसायला बी येतंय.
आपा आलं गडी नटून आलं गडी आपा,
नटून आले तर आपा
बघा
ताट बी आणि दादा.
आता आलं नटून आंघोळ बिंघोळ हाणून. आपा ऊन कसं काय पडलंय आज काय कळना.
आपाच्या नाती बघते त्या आता आपाला आवर्जून.
हा
होय आपा बघते त्या का?
बघते.
दीदी येऊ का आपा कामाला गेलत बघा आज, आता आले ते आंघोळ करून बसले ते.
तिथं नाही कुठं कामाला गेला.
हा
आता कामाला गेला.
चालतंय, चला मग मंडळी तुमचं काय चाललंय काय नाही, कसे आहेत सगळे, पाऊस पाणी काय म्हणतंय तुमच्याकडं?
आणा शेंगा.
आपा सारखा हसत राहते जाऊ.
सगळं आहे आता पाऊस.
मग काय बरं आहे की.
हा हसरा चेहरा आहे आपाचा सारखा,
खुश खुश आहे का?
तर तर चेहरा ना
चेहरा आहे ना म्हणते ते आपा.
हे आणलं गठोडा शेंगाचं पडू लागायला आहे का नाही
आले बाय आपा शेंगा फोडू, शेंगा फोडू लागायला
हे का आता आपा लागलं शेंगा फोडायला.
बसून बसून
हे आपलं बी आणायचं आहे पोत.
मग बोला चालत आपलं फोडू ते होत तर फोडायला बरं वाटतं जरा.
म्हणून इथं आपा बसलेलं दिसलं म्हणून तर मी आणले त्या शेंगा.
शेंगा म्हणजे आपा दिसलं म्हणून आणले काय,
हा
हा म्हणलं जावंच आता,
आता आणतो आमच्या बी फोडू आपण.
म्हणजे आपा फोडत 10 वाजूस उठायचंच नाही आपा.
फोडू लागतं आप.
ते का मंडळी आणलंय दादाने इकडे ठिकच उचलून आणलं बाबा.
दादा काहीतरी आणखी
दादा.
अरे फाकड्या पैलवान आणि टरकाला आपल्याला राहू द्या चूल पेटवायला.
शेंगदाणे ठेवायला पाट्या नाही तर काय.
हो दादानं आणलं बघा इकडं शेंगाचं
आपा
काय आणायचं?
पोत.
बसल्या त्यावर तिखच आणलंय.
आता आपण शेंगा फोडूया थोड्याफार.
काय आणायचं?
काय तर आणखी अशी पाटी आणखी.
म्हणजे आता पूजा फोडेल शेंगा, मी आपला बघत बसतो कशी फोडते. या का इकडं,
पाणी आणू का पाणी?
पाळ नको, अशी पाटी आण, पाटी.
इथं मोरी बस सपैला खाली या.
मग काय वर फोडायचं इथं?
सावले आहे की.
2 किलो फोड शेंगा चांगल्या. बघा कारभारीने चालू केलं बघा शेंगा फोडायला.
तुम्हाला कालच म्हणले होते मी शाखा फोडायला, काय म्हणला होय?
असू दे, काय करते.
त्यातच मग घ्यायचे नाही की.
चालतंय.
थोड्या पुरते घ्यायच्या खाली
नाही ते इथं नाही, ते आतमध्ये नाही ते. हा आतमध्ये नाही त्या,
हा उली उली काढ सगळ्यात वच्चिल पुन्हा त्याच्यात खाली.
आणि पुन्हा उडायला ठीक ठेवायला.
नाही ते आतमध्ये. हे काय चांगलं येते का?
मुंग्या नाही त्या, ते खाली थोडं गार लागलं की मुंग्या लागतात त्याला.
खाली लागले असतील ठीक आहे. मुंग्या कशाला लागत नाही, टमाट्याला सुद्धा लागतात त्या मुंग्या. काय करायचं?
पोरगा लय काम करायला लागला आजी.
मम्मी देऊ काय?
हा होय र दादा, पळतच काम करायला लागला आज.
ठेव खाली. गेला दादा.
अभ्यास नाही आला म्हणून.
फोडा मग पूजेची शेंगा फोडा.
अभ्यास नाही झाला.
धन्यवाद.
हा.
ते फटाकडे केली आहे.
काय
परेला आता आणखी म्हणतोय पुस्तकावर.
भांडणं करणार का रे?
का गा
चला मग मंडळी, आम्ही फोडतो शेंगा.
आठ ना आ.
एसटीला शिकायला.
बाय सगळ्यांना.
आठ.